गोळीबार प्रकरणात अटक करण्यात आलेला कुख्यात गुंड म्हमद्या उर्फ महम्मद जमाल नदाफ टोळीतील आणखीन एका साथीदारास जेरबंद करण्यात आलेला आहे. जमीर रहिमान नदाफ, वयवर्ष 37, राहणार बेघर वसाहत, दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असं त्याचं नाव आहे आणि गेल्या 4 महिन्यांपासून तो पसार होता. शहरालगत असणाऱ्या धामणी फाट्यावर सापळा रचून शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली. नदाफ याच्यासह 5 जणांना यापूर्वी अटक करण्यात आली होती आणि याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित पप्पू फाकडे आणि इम्रान दानवडे हे दोघे म्हमद्याच्या टोळीतील साथीदार आहेत. दोघांमधील आर्थिक कारणावरून तसेच जखमी सलीम मुजावर याचे अजय माने समवेत असलेल्या संबंधांच्या कारणातून संशयित तिघांनी सलीम या जीवे मारण्याचा कट रचला. 14 नोव्हेंबर 2024 रोजी म्हमद्या नदाफ, इम्रान दानवडे आणि पप्पू फाकडे असे तिघेही 100 फुटे रस्त्यावरील सर्व धर्म चौकात आणि गेले. सलीम मुजावर या संशयित फारुख नदाफ याने फोन करून घराबाहेर बोलवले. तो बाहेर येताच आधीपासूनच तयारीत असणाऱ्या म्हमद्याने कमरेला लावलेले पिस्तूल काढून सलीमच्या छातीच्या उजव्या बाजूस बरगडीजवळ गोळीबार केला आणि यात सलीम हा रक्ताच्या थारोळ्यात पडला, गंभीर जखमी झाला. गोळीबारामुळे परिसरात खळबळ उडाली. त्यानंतर संशयितांना अटक करण्यात आली होती. जमीर नदाफ याचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचं समोर आलं आहे. तो 4 महिन्यांपासून पसार होता. अखेर तो आज सकाळी धामणी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालं आणि त्यानुसार सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.